आणि यानंतर ठाण्यामधनं एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. अवघं ठाणे शहर आज ट्रिपल मर्डरनं हादरलंय. पतीनं आपली पत्नी आणि दोन लहान मुलांची हत्या केली आहे. अमित धर्मवीर बागडी असं या आरोपीचं नाव आहे. ठाणे शहरातल्या कासारवडवली भागामध्ये ही घटना घडली आहे. चोवीस वर्षांची पत्नी भावना बागडी आणि सहा वर्षांची मुलगी खुशी आणि आठ वर्षांचा मुलगा वर्ष अशी मुलांची नावं आहेत. आणि या तिघांचीही या आरोपी पतीनं हत्या केली आहे आणि हा पती सध्या फरार आहे. आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर माहिती देत आहेत या सगळ्या संदर्भात आणखीन. अक्षय.
अतिशय थरकाप उडवणारी आणि ठाण्याला हादरवून टाकणारी ही घटना आहे. ट्रिपल मर्डरची ही घटना समोर आलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे तो पती आहे, त्या कुटुंब प्रमुख आहे आणि त्याने आपल्या आठ वर्षांच्या आणि सहा वर्षांच्या अशा दोन मुलांची हत्या केलेली आहे. यासोबतच त्याच्या पत्नीची देखील त्याने हत्या केलेली आहे. यामध्ये असं सांगण्यात येते की हा जो पती आहे, ज्याने हा जो अमित बागडी आहे, जो आरोपी आहे, त्याने लाकडी बॅट होती ज्याच्याकडे, क्रिकेट खेळण्याची लाकडी बॅट होती, त्या लाकडी बॅटच्या मदतीने या तिघांचा देखील खून केलेला आहे.
बापरे.
गेल्या काही वर्षांपासून त्याला दारूचं व्यसन होतं, त्यामुळे त्याची जी बायको आहे ती बायको त्याच्या सख्ख्या भावाकडे येऊन राहत होती.
हम्म.
ठाण्याला कासरवडवलीच्या परिसरामध्ये त्यांचं एका गावामध्ये घर आहे आणि त्या ठिकाणी ती गेल्या दोन वर्षापासून येऊन राहत होती. आणि कदाचित याच गोष्टीचा राग मनात ठेवून हा जो अमित बागडी आहे तो त्याच्या भावाकडे गेल्या दोन दिवसापासून राहायला आला होता. आज सकाळी ज्यावेळी त्याचा भाऊ कामावर निघून गेला त्यावेळी त्याने वेळ साधली आणि ते स्वतःच्या बायकोला आणि दोन्ही मुलांना त्याने त्यांचा मर्डर केला, त्यांचा खून केला आणि सध्या हा आरोपी जो आहे अमित बागडी तो फरार आहे. ज्या-, ज्यावेळी त्यांचा भाऊ पुन्हा घरी आला त्यावेळी त्याला घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले तीन मृतदेह दिसले आणि त्याच्यानंतर पोलीस घटनास्थळी गेल्याच्या नंतर ही संपूर्ण घटना जी आहे ती सध्या समोर आलेली आहे.
हम्म.
मात्र ही अतिशय दुर्दैवी आणि थरकाप उडवणारी अशी घटना सध्या ठाण्यात घडली आहे.
बर.
याचा संपूर्ण तपास जो आहे पुढचा तो ठाणे पोलीस करतायत.
अत्यंत थरकाप उडवणारी आणि तितकी चीड आणि संताप आणणारी ही गोष्ट आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल अक्षय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.